ही आहे आत्ता नवीन पेरलेली मक्का. पहा, मजुरांनी कसे कणस सोडले, किती नुकसान केलेलं आहे. हे सगळीकडे बघा, असे जे जे तुम्हाला दाट मक्का दिसते ना, ही सगळी मजुरांनी कणस सोडलेले याच्यात. मग त्याच्यामुळं हे सगळे ट्रॅक्टरनं चुरा झाले आणि नंतर सगळे उगवले. म्हणजे एवढं नुकसान शेतकऱ्याचं होत असतं. शेतकऱ्याला चहूबाजूनं गोष्टी आहे, सगळ्यांना सामोरं जावं लागतं. मजुरांना बोलावं तर मजूर पुन्हा येत नाही शेतीमध्ये कामासाठी. त्याच्यामुळं आता लगेच पाऊस उघडला की कोळपावं लागन, औषध फवारणी आणि पाणी भरणं, पुन्हा खत देणं, या सगळ्या गोष्टी करूनसुद्धा आणि शेतकऱ्याच्या हातात काहीही राहत नाही. शेतकरी हा परावलंबी असतो. शेतकऱ्याला स्वतःचे निर्णय काही घेता येत नाही. काही घेतले तरी लोक त्याचे ते निर्णय यशस्वी होऊ देत नाही. त्याच्यामुळं शेतीधंदा हा सगळ्यात जास्त जोखमीचा धंदा झालेला आहे. आत्ताच 2 दिवसापासून पाऊस उघडला, आज तिसरा दिवस आहे. इथं सतत 10 दिवस पाऊस चालू होता, वापसा नव्हती, मका सडायची पाळी आली होती. ज्या पहिल्या काढल्या त्याचे कणस सडत होते. अनेक लोकांच्या तर मक्का अजून उभ्याच आहे. आणि एकरी मजुरीचा खर्च, सगळा खर्च म्हणजे ट्रॅक्टर असन, सगळा जर खर्च धरला तर एकरी 30,000 रुपये शेतकऱ्याला खर्च येतोय सध्या.
आणि मग त्याच्या व्यतिरिक्त जे शिल्लक निघन ते त्याचं उत्पन्न. एखाद्याची जर एकरी 15 क्विंटल मक्का झाली, त्याच्या हातामध्ये काहीही येत नाही, काहीही शिल्लक राहत नाही. आत्ताच सरकारनं शेतकऱ्यासाठी पॅकेज जाहीर केलं, पण प्रत्यक्षात शेतकऱ्याला अजून ना इन्शुरन्सचे पैसे, ना त्या पॅकेजचे पैसे, कुठलेही पैसे एक रुपयाही अजून हातात पडला नाही, खात्यावर आला नाही. आणि रब्बीची पेरणी तर शेतकऱ्याला करावंच लागणार आहे, कोणाची वाट न बघता. कारण कोणाच्या पैशाची, सरकारच्या पैशाची जर वाट बघत बसले तर पेरणी होऊ शकणार नाही. म्हणून कृषी सेवा केंद्र दुकानदाराच्या हातापाया पडून हे काम शेतकऱ्याला करावं लागणार आहे. आत्ता पुन्हा सरकारच्या माग पहिले अजून देतच नाही तर बच्चू कडू भाऊना कर्जमाफी, कर्जमुक्ती, पूर्ण कर्जमुक्ती आंदोलन केलं. म्हणून सरकारनं पुन्हा त्यांना आश्वासन देऊन टाकलं, आता 30 जूनपर्यंत एक समिती नेमून अभ्यास करून आणि शेतकऱ्याला कर्जातून मुक्त करू. परंतु शेतकरी ही काही असे विचित्र आहे. कर्जमुक्ती होती, कर्ज माफ होते, ही सवय लागली काही लोकांना, म्हणून कर्ज काढून घेतात आणि पुन्हा कर्ज भरीतच नाही. त्याच्यामुळं स्थिती अशी झालेली आहे, शेतकऱ्याला जर बँकेकडून खरंच गरज लागली पैशाची, तर शेतकऱ्याला बँका उभं करीत नाही, कर्ज देत नाही. कारण बँकांचा असा समज झालेला आहे की शेतकरीने एकदा कर्ज घेतलं रे घेतलं की तो काही देत नाही, त्याच्यावर कार्यवाही करता येत नाही. आणि म्हणून बरेचसे सधन लोकंसुद्धा कर्ज डुबवतात. काही लोक कर्ज घेऊन दारू पितात, ऐश करतात, अनाठाई खर्च करतात. म्हणून शेतकऱ्यांना सुद्धा आर्थिक नियोजन केलं पाहिजे.
आणि बँकेचं घेतलेलं कर्ज वेळेवर भरलं पाहिजे. हा, एखादं खरंच आपल्यावर संकट आलं त्यावेळेस साहजिक आहे. घेतलेलं कर्ज भरायचंच नाही तर मग बँक आपल्याला उभं करणार नाही. म्हणून त्याच्यामुळं जे संकटातले शेतकरी त्यांनाही अडचणी येतात आणि गरजवंताला त्याचा मदत मिळाली पाहिजे. असो, आता एवढंच.